श्रावण मास कधीपासून सुरू होतो? पहिला श्रावणी सोमवार कधी? जाणून घ्या तिथी. हिंदू पंचागानुसार मराठी महिन्यातील प्रत्येक तिथीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात काही ना काही सण उत्सव साजरे केले जातात. हिंदू धर्मात सगळ्या महत्त्वाचा आणि पवित्र महिना हा श्रावण मानला जातो. हिंदू पंचागानुसार मराठी महिन्यातील प्रत्येक तिथीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात काही ना काही सण उत्सव साजरे केले जातात. हिंदू धर्मात सगळ्या महत्त्वाचा आणि पवित्र महिना हा श्रावण मानला जातो. श्रावण महिन्यात महादेवाशिवाय देवी पार्वतीची देखील पूजा केली जाते. या काळात शंकराची मनोभावे पूजा केल्याने आपल्याला सकारात्मक फल प्राप्त होते. हा संपूर्ण महिना महादेवाला समर्पित आहे. हिंदू पंचागानुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण मासारंभ होतो. यंदा पाच श्रावणी सोमवार येणार आहे. जाणून घेऊया श्रावण मास कधीपासून सुरू होतोय त्याविषयी सविस्तर. श्रावण मास तिथी. यंदा श्रावण महिना हा ऑगस्ट महिन्यात सुरू होईल. पंचांगानुसार श्रावण महिना पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस सोमवारी असेल. श्रावण महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेपासून श्रावण मासारंभ होईल, तर तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस ला श्रावणी अमावस्येने हा महिना संपेल. यंदा श्रावण महिन्यात शंकराची पूजा, उपासना आणि भक्ती करण्यासाठी पाच सोमवार मिळतील. श्रावण मास विशेष गोष्ट दोन हजार चोवीस. यंदाचा श्रावण महिना हा अधिक खास असणार आहे. श्रावण महिना हा सोमवारपासून सुरू होत आहे, त्यामुळे पहिला श्रावणी सोमवार देखील या दिवशी असेल. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण उत्सवांना सुरुवात होते. या महिन्यात अनेक महत्त्वाचे व्रत केले जातात. मंगळागौरी, जिवतीचे व्रत, नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, श्रीकृष्ण जयंतीसारखे विशेष सण असतात. श्रावणी सोमवार तिथी. पहिला श्रावणी सोमवार पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस, दुसरा श्रावणी सोमवार बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस, तिसरा श्रावणी सोमवार एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, चौथा श्रावणी सोमवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, पाचवा श्रावणी सोमवार दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस अमावास्या. श्रावण महिना महत्त्व. श्रावण महिन्याला सणांचा राजा म्हणून ओळखले जाते. या काळात प्रत्येक दिवशी कोणत्या ना कोणत्या देवाला पूजले जाते. यावेळी शंकराची मनोभावे उपासना केल्याने आपल्या सुख समृद्धी लाभते. ज्या लोकांच्या विवाहात अडचणी येतात त्यांनी श्रावण महिन्यात शिवाची उपासना आणि व्रत केल्याने लग्नातील अडथळे दूर होतात. श्रावण महिन्यात दान करण्याचे महत्त्व खूप जास्त आहे. श्रावण महिन्यात घरोघरी पारायण आणि ग्रंथ वाचन केले जाते.